न ही पाहू शकता आता तुम्ही कोळशाची भट्टी. आम्ही कोळशाच्या भट्टीवर आले आहे ना. आपण पाहू शकता कसा कोळसा झालेला आहे लाकडांचा. हे बघा, तर भट्टी लावले, कोळशाची भट्टी. हे पहा. आणि हा आमचा कामदार, हा पहा तिकडे येतोय. आणि ही भट्टी आमची. आणि ही इथं विहीर, इथनं पाणी इथं घ्यायचा कोळसा विझवायला. आणि हा कामदार आमचा बघतोय भट्टी कशी चांगली आहे का नाही, फुटली बिटली का नाही. काठी घेऊन चाललाय बघा. आणि तो उकरून बघतोय कोळसा लाकडांचा झालेला आहे का नाही. हा पहा, तुम्हाला पण दाखवतो. हे पहा, इथं उकरतोय. मला वाटलं नाही झालंय जरासा. हे पाहू शकता, ती धूर निघते भट्टीतनं. हे बघा, गरम गरम म्हणजे ती वाफ निघते याच्यातनं. आणि इथं पोती ठेवलेत कोळशाची भरून इथं. इथं बघा. आणि ते तिथे त्यांच्या झोपड्या आहेत, तिथं राहायला आलेत ती. एवढं रान त्यांनी तोडलंय. हे पहा इथं. आणि तो अजून तिथं उकरूनच बघतोय कोळसा झालाय का नाही बरोबर. मग तिथं माती टाकणार नसेल झाला असेल तर. बघा, ही आमची भट्टी. तुम्हाला झोपड्या दाखवतो. इथून त्यांनी रस्ता केलाय झोपड्यांवर जायला. इथून रस्ता केलेला आहे त्यांनी. आणि ह्या त्यांच्या झो छोटे छोटे झोपड्या. एवढं रान तोडले.
हे बघा किती रिक्षा आहे ह्याच्यात. हातापायाला लागलं. आणि छोटे छोट्या दोन मुली आहेत. हे बघा, हे दोन छोटे छोटे मुली. ए ए हे बघा, लहान लहान मुली सुद्धा इकडे आहेत. हे बघा, एवढं एवढं तोडून टाकलंय त्यांनी. आणि इकडे शेती आहे, इकडे शेती. आणि हे त्यांनी तोडले रान. आणि या दोन मुली. हाय करा, हाय करा बघा, हाय कर. आणि ह्याच्यात ह्याच्यात जे सी बी पण घेऊन येतात झाडं काढायला. तर ह्याच्यात जे सी बी चालत नाही, कारण की आत्ता भरपूर पाऊस पडलाय ना, सगळं चिखलच झालंय. हे बघा, इकडं पाणी भरपूर पडलंय म्हणून काही इकडे जे सी बी आणली नाही. हे बघा, हा, आणि इथं काहीतरी बघतायत. हे बघा आमचे भाऊजी, हे इथं काहीतरी बघतायत.
तू ना पण चेहरा दाखव ना.
जरा मला दाखवा. हा बापा, कशी जागा. मी तो बघा कामदार आला तिकडनं भट्टीवरून, भट्टी बघून आला, सेफ आहे का नाही, चांगली आहे का नाही, तो बघून आलाय. पाहू शका तुम्ही, पाहू शकता किती तोडून टाकले त्यांनी. नुसतं पाणी साठले याच्यात, म्हणून काही जे सी बी याच्यात आणली. आणि इकडे ह्या साईडला ऊस आहे, इकडे नारळ आहे, इकडे शेती.